बॉर्डरवर आणि विशेषतः काश्मीरमध्ये करतायत, दहशतवादी हल्ले करतायत, त्यांना प्रोत्साहन देत आहेत, त्यांना सामग्री पुरवतायत. आणि चौदा फेब्रुवारीला तर जवळजवळ चव्वेचाळीस जवानांचं जे आहे प्राण त्यांनी घेतले आणि त्यामुळे सं संपूर्ण देशामध्ये ही एक मागणी होती की यांच्या विरोधात कारवाई केली गेली पाहिजे. मग मला वाटतं की आपण आज सकाळी जी काही कारवाई भारतीय हवाई दलाच्या आणि सैन्यांनी जी च्या जवानांनी जी केली आहे त्याच्याबद्दल त्यांचं जे मनपूर्वक अभिनंदन, त्यांच्या शौर्याबद्दल, त्यांच्या धैर्याबद्दल. कारण ते पी ओ केमध्ये, पाकिस्तान व्याप्त काश्मीरमध्ये बरेच खोलवर ते गेले आणि परत जे आहे सेफ सगळे परत आलेले आहे. आणि पाकिस्तानने सुद्धा मान्य केलेलं आहे की ते आले आणि ते गेले. अर्थात ते आले आणि गेले म्हणजे काय नुसते काय जाऊन आलेले नसणार. त्यांनी निश्चितपणे जे आहे त्या ठिकाणी त्यांना ज्या पी ओ केमध्ये असलेले जे दहशतवादी आहेत त्यांच्या कॅम्प्सवर निश्चितपणे या आपल्या विमानांनी आणि आपल्या वैमानिकांनी, फायटर्सने हल्लाबोल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये निश्चितपणे त्यांचं नुकसान झालेलं असणार. अधिक माहिती काय ती आता हळूहळू पुढे येईल, पण याबद्दल जे आहे जवानांचं जे धैर्य जे आहे वायुदलाचं असेल, सैन्य दलाचं असेल, त्याच्याबद्दल वैमानिकांचं, त्याबद्दल जे आहे आपण सगळ्यांनी मनापासून जे आहे त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे.
सर, हिंदी में आपसे जानना चाहेंगे, वायुसेना ने जिस तरह से आज पीओके में घुस के हमला किया, क्या पूछना चाहिए?
jaish e mohammad जैसे कई संगठनाएं जो है कई सालों से जो है कश्मीर और बॉर्डर के ऊपर जो है उन्होंने आतंकवादी काम शुरू कर दिए थे, कर रहे थे.
आणि या अशा प्रतिक्रिया आपल्याकडे येणारच आहेत, कारण अधिक.
और.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा.